आता तू तिच्यावर कृपा कर आणि तिच्यावरचं हे साकडं निवारण कर. धाव खाली विठू वाता चालू नको मंद, धाव खाली विठू वाता चालू नको मंद, धाव खाली विठू वाता चालू नको मंद. बडवे मज मारिती ऐसा काहीतरी अपराध, बडवे मज मारिती ऐसा काहीतरी अपराध. धाव खाली विठू वाता चालू नको मंद, धाव खाली धाव खाली धाव खाली धाव खाली धाव खाली विठू वाता चालू नको मंद, आता चालू नको मंद, आता चालू नको मंद. विठोबाचा हार तुझ्या कंठी कैसा आला, विठोबाचा हार तुझ्या कंठी कैसा आला. शिव्या देती म्हणती महारा, शिव्या देती म्हणती महारा, देव बाटवीला. शिव्या देती म्हणती महारा, देव बाटवीला. धाव खाली विठुवाता चालू नको मंद, धाव खाली विठुवाता रे चालू नको मंद, आता चालू नको मंद, आता चालू नको मंद. बडवे मज मारिती ऐसा काहीतरी अपराध, बडवे मज मारिती ऐसा, बडवे मज मारिती, बडवे मज मारिती ऐसा, बडवे मज मारिती, बडवे मज मारिती ऐसा, बडवे मज मारिती, बडवे मज मारिती ऐसा, बडवे मज मारिती ऐसा, बडवे मज मारिती ऐसा काहीतरी अपराध, काहीतरी अपराध, काहीतरी अपराध. धाव खाली विठू आता चालू नको मंद, धाव खाली विठू आता रे चालू नको मंद, धाव खाली विठू आता रे चालू नको मंद, आता चालू नको मंद, आता चालू नको. जोडोनिया कर चोखा विनवितो देवा, जोडोनिया कर चोखा विनवितो देवा, जोडोनिया कर चोखा विनवितो देवा, जोडोनिया कर.
जोडोनिया कर चोखा विनवितो देवा. जोडोनिया कर चोखा विनवितो देवा, जोडोनिया कर, जोडोनिया कर चोखा विनवितो देवा. देवा देवा जोडोनिया कर चोखा विनवितो देवा, जोडोनिया कर देवा. देवा जोडोनिया कर देवा. देवा जोडोनिया कर चोखा विनवितो देवा, जोडोनिया कर देवा. देवा देवा.
देवा देवा जोडूनिया कर चोखा विनवितो देवा, जोडूनिया कर चोखा विनवितो देवा, बोलीला उत्तरी परी रागन सावा, बोलीला उत्तरी परी रागन सावा, रागन सावा, बोलीला उत्तरी परी रागन सावा. धाव खाली विठू आता चालू नको मंद, धाव खाली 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 विठू आता, धाव खाली विठू आता, धाव खाली विठू आता, चालू नको मंद, धाव खाली विठू आता, चालू नको मंद, धाव खाली विठू आता, चालू नको मंद, चालू नको मंद आता, चालू नको मंद, चालू नको मंद आता, चालू नको मंद, चालू नको मंद आता, चालू नको मंद आता, चालू नको मंद आता, चालू नको मंद.
मी त्यांना नमस्कार करण्याकरता किती घाईघाईनं आले. अजून त्यांच्या आवडत्या अभंगाचे सूर वातावरणात भरून राहिले. सेवंती, तू का नाहीस मला घाई केलीस? जा बरं चोखोबांना घेऊन ये. चोखोबांना नमस्कार करणार होते, त्यांचा आशीर्वाद मिळायला हवा होता.
कान्हे लाडके, मी काही विचारलं तर रागावणार तर नाहीस ना?
का आधी विचारून तर पाहायचं होतं.
कान्हे, कान्हे लाडके, मी तुझ्या प्रेमाला अगदी अपात्र आहे ग.
असं काहीतरी बोलायचं नाही गडी. मी आपल्याला देवाच्या ठिकाणी पूज्य मानले. आता आपल्या दोघात तिसरं कोणीही येता कामा नये. ऐकलंस का?
शाबा राजडीचा वाडा हा का? मग जाऊ द्या मला. त्याच वाड्यात माझा कुलांगार काका गुलाबचंद असल्याचं मला पक्क कळलंय. त्याला भेटण्याकरता आज मला गेलंच पाहिजे. सोडा सोडा मला,
कान्हे, घात झाला, सर्वस्वी घात झाला.
काय झालं?
माझे वडीलच माझा शोध काढीत आलेले दिसतात.
सोडा सोडा मला.
त्यांचाच हा शब्द.
आपले वडील आले ना, मग त्यात इतकं घाबरायचं कशाला? आपल्या मंगल वेळीच ते आले आहेत.
आता कशाचा आलाय मंगल? आता सगळंच अमंगल होणार आहे.
कुलांगार कार्ट्या, माझ्या पोटी येऊन कुलाचा नावलौकिक चांगला चांगला गाजवलास. घरातून व्यापाराकरता म्हणून तुला बाहेर झाडला तो हा असा अकलेचा दिवा पाजळलास. अरे या तुझ्या बापाची काही ओळख बिळख तरी ठेवलीस का? रस सोडलीस, अब्रू गमावलीस, कुलूप उघडा निघालास आणि या या गोऱ्या गोमट्या बाजार बसून जात आणि होस लागला. घरादाराला विसरलास, आईची आठवण ठेवली नाहीस आणि या तुझ्या जन्मदात्याच्या हातावर तुरी देऊन या नरकात जसे ढंग करीत राहिलास.
कोण आहे? काय गडबड आहे? गुलाबचंद, कोण आहे ते?
सांग सांग कार्ट्या, मी कोण आहे ते सांग. आरडा ओरडा करून वाडा डोक्यावर का घेतो ते कळू दे या लोकांना. का आता मान खाली का घातलीस?
असं का? गुलाबचंदांचे वडील वाटतं आपण.
होय बरं, ज्यानं असलं भटकर्म करून माझ्या नावाला काळी मांडला, ज्यानं व्यापाराकरता घरातलं डबवलं आणून ते तुझ्यासारख्या शहाजो कुंटिनीच्या पदरात ओतलं आणि हा बच्चालीचा सौदा केला, त्या या नादानाचा जन्मदाताच बरं मी.
असं का? मग तुम्हाला एवढे शिरा ताणायला काय झालं? तुमच्या मुलांनी आमच्या पदरी आपल्या बरोबर तर डबल उचलं. मग
आई, काय बोलतेस हे? यांचा तू पैसा लुबाडलास?
लुबाडला नाही ग, अगं यांच्या राजीखुशीने घेतला. तुझ्यासारखी सोन्याची पुतळी मी अशीच काय यांच्या स्वाधीन करणार आहे? पण यांना एवढं संतापायला काय झाले?
आई, पैसा घेऊन तू मला यांना विकलंस?
बेडी कुठली. अगं गुलाबचंद तुला आवडलेत ना?
आई, माणुसकीला मरण कसं आणलंस?
अगं पण तुझ्या सुखासाठीच केलं ना.
आई,
तुमच्या प्रेमाच्या आड कधी आले का मी?
आई, यांचा पैसा तू खरंच का घेतलास?
पैसा घेतलास का? वा, जसं काही हिच्या गावीच नाही. असल्या या नादान तरुणाला लुबाडल्याशिवाय का या या कवटाळीनं हे हे इमले उभे केले आहेत. कार्ट्या, असाच असा या नरकातून पाय बाहेर काढ. हा तमाशा दाखवून तुझ्या बरोबर पापाचा चिखल तुडवायला लावून आणखी माशी का मान खंडणा करतोय? अरे काही जनाची नाही पण मनाची तरी लाज ठेव. तुझी लग्नाची बायको घरी तुझ्यासाठी ठाय बघून रडते, तिच्या करुण किंकाळा तुझ्या कानाला ऐकू येत नाही, तुझ्या पायच्या हृदयाला पाजर फुटत नाही. कपाळ करट्या, या या मायावीचे हे खोटे अश्रू पुसण्यापेक्षा घरी तुझी गृहलक्ष्मी अश्रू लागत तिच्या अश्रू पुस.
काय ऐकलं मी? हे विवाहित आहेत, यांचे ग्रहदेवता यांच्या वाटेकडे डोळे लावून बसले आहेत. त्या सतीच्या संसाराचा सत्यानाश करणारी केवढी मी चांडाळी. महाराज, आपले चिरंजीव विवाहित आहेत हे मला माहित नव्हतं हो.
आपल्या घरी येणारा पुरुष विवाहित असतो हे कुठल्याच वारांगणाला माहित नसतं.
महाराज, आता असं वर्मी बोलून छेडू नका. बोलून चालून वारांगणा चालली. मला क्षमा करा. आपल्या चिरंजीवांना आपण खुशाल घेऊन चला. गुलाबचंद, आपण थोर कुळातले आहात, अधिक ग्रह करी जा आणि आपल्या ग्रहदेवतेच्या डोळ्यातले आसू पुसून तिच्या हक्काचं प्रेम तुम्ही माझ्या स्वाधीन केलं होतं ते तिचं तिला परत करा. आता इथून जितक्या लवकर जाल तितकं बरं नाही का?
ऐक पुरा ऐक, या वारांगणीचं तरी काही शहाणपण शिक.
का बरं असा आता अंत मायाचा? हो समजले, आपल्या प्रेमाचं धन मी परत केलं, पण आपण आईला दिलेलं धन परत मिळावं अशीच आपली इच्छा आहे ना?
हे भलतच काय बरळायला लागली पोरगी. आता याने दिलेलं धन यांना परत द्यायला सांगते की काय?
अरे ही नायकिणीची पोरसर विलक्षण दिसते, घेतलेला धन परत करण्याची इच्छा करते.
आई, तुला सांगण्याचा मला अधिकार नाही, पण सांगते, गुलाबचंदांचं धन परत करशील का?
बाय, किती ग थोर हृदय तुझं. अगं तुझ्या सुखापेक्षा ह्या या लोकांचं धन का मला अधिक आहे?
मग देतेस ना परत?
पण बाय, आता शिल्लक कुठं आहे ते? आतापर्यंत आपण खर्च तरी कुठला केला?
मूर्खा, वारांगणीच्या पदरात गेलेला पैसा कधी कुणाला परत मिळाला आहे का? मागणारा एक मूर्ख आणि परत देणारा 7 मूर्ख. आता इथं अधिक वेळ उभा राहिला तू इथं उभं राहण्याबद्दल क्षणाक्षणाचं भाडं या तुझ्याकडे वसूल करून घेतल्याशिवाय राहणार नाही. आता त्याने तुला यावेळी मोकळं सोडलं हे भाग्य समज. एक वेळ मृत्यूच्या तावडी सापडलेला माणूस परत आणता येईल, पण वारांगणीच्या तावडी सापडलेला माणूस सही सलामत सुटणं फार दुरापास असतं. म्हणून चल एकदा घराकडे, चल चाल इकडं. काय दोष काय? अरे चल.
आता काय करावं? असं काही होईल स्वप्नात तरी वाटलं होतं का? सगळ्या समारंभाचा विरोध झाला, केलेलं सगळं वाया गेलं. हे मेले येतात आणि असे सतावून जातात. आता ह्या मेल्यांना घरी का कोण बोलवायला गेलं होतं? चार चौघात तोंड दाखवायची सोय राहिली नाही. चल बाय, जरा मैत्रिणीत मिसळलीस की बरं वाटेल तुला.
आई, काही वेळ मला एकटीला स्वस्थ बसू दे.
बर, तुझ्या मर्जीप्रमाणे होऊ दे. चल.
आज माझ्या सगळ्या सुखाचा शेवट झाला का सगळ्या दुःखाचा अंत झाला? आजपासून मी सुखी झाले का दुःखी? इतके दिवस माझ्याभोवती जग फिरत होतं, पण आज मी जगाभोवती फिरू लागले आहे. झालं हे जर सगळं योग्य आहे तर मी अशी अस्वस्थ का? देवा, तुझ्याकडे दुर्लक्ष करून मी देहासक्ती धरली म्हणून का मला हे शासन दिलंस देवा पांडुरंगा?
धाव घाली विठू आता चालू नको मंद, धाव घाली विठू आता चालू नको बडवे माझ्या मारिती येता काहीतरी अपराध. धाव घाली धाव घाली धाव घाली विठू आता.
आहा, ही चोखोबांची अभंगवाणी. धाव घाली विठू आता चालू नको मंद, म्हणून आपल्यावरच्या साकड्यासाठी चोखोबा देवाजवळ विनवणी करतायत.